दही हे सर्वांनाच आवडत नाही असे होत नाही. उन्हाळ्यात सर्वात जास्त लोक दही खाण्याचे पसंत करतात. दही शरीराला फ्रेश ठेवत असते. आपली पचनशक्ती आणि पोट साफ होण्यास मदत होते. दह्याबरोबर काही पदार्थ खाऊ नयेत. आयुर्वेदात याला निषिद्ध मानले जाते. चला तर जाणून घेऊया याबद्दल. दही आणि मीठ व मासे. दहीबरोबर मीठ आणि मासे हे पचायला खूप जड असतात. यामुळे दह्याबरोबर मीठ आणि मासे एकत्र खाऊ नये. तसेच दह्यासोबत काकडी खाऊ नये. काकडीच्या पुढे आयुर्वेदानुसार दही आणि काकडीबरोबर मिसळून एकत्र खाऊ नये, कारण काकडीमध्ये रायता असतो, तो आपल्याला खोकला आणि कफ होऊ शकतो. त्यामुळे अशा समस्या उद्भवू शकते. यामुळे फूड पॉयझन होऊ शकते. यामुळे काकडीसोबत दही खाऊ नये. दही आणि फळे एकत्र खाऊ नये. दही खूप खारट असते, परंतु फळ हे बहुतेक हलके गोड असते. दोन्ही गुण विपरीत असतात. हे दोन्ही जर एकत्र खाल्ले तर पचनशक्तीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. तसेच दह्यामध्ये रिफाईंड मीठ आणि साखर बरोबर खाऊ नये. ह्या दोन्हीमध्ये पोषण मिळत नाही. यामुळे दहीमध्ये बॅक्टेरिया कमी असतात. यामुळे प्रयत्न करा की दही आणि साखर एकत्र खाऊ नका. दही आणि फ्राईड फूड खाऊ नये. दह्याबरोबर फ्राईड फूड खाऊ नये, कारण दोन्ही बरोबर खाल्ले तर पचनसंस्थेत बिघाड होऊ शकतो. पचनसंस्था बिघडत असते. आपणास गॅसची आणि अपचनाची समस्या होऊ शकते. दही खाल्ल्यानंतर लगेच दूध पिऊ नये. दूध पिले तर उलट्या होऊ शकतात. त्यामुळे असे करणे शक्यतो टाळावे. अनेक जण उपवासाला दही आणि आंबासोबत खातात, पण चुकूनही दह्यासोबत आंबा खाऊ नये. असे केल्यास पोट बिघडण्याची शक्यता असते. याशिवाय दह्यासोबत कधीच तळलेले किंवा भाजलेले पदार्थ खाऊ नये. यामुळे पचनक्रिया बिघडते. दह्यासोबत कांदा चुकूनही खाऊ नये. दह्यासोबत आंबट पदार्थ खाणे शक्यतो टाळावे, कारण दही आधीच आंबट असते. त्यासोबत आणखीन आंबट खाल्लं तर त्याचा परिणाम विपरीत दिसून येतो.